मित्रांनो, 20 मे 1945 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत सरकारचे कामगार सदस्य असताना मुंबईमधील त्यांच्या मित्रांच्या समूहाने बाबासाहेबांच्या सन्मानार्थ आयोजित केलेल्या पार्टीमध्ये बोलताना बाबासाहेब म्हणाले की, औद्योगिकीकरण आणि संरक्षण या अत्यंत महत्त्वाच्या दोन प्रश्नांवर स्वतंत्र भारताला झेप घ्यावी लागेल. 20 मे 1951 रोजी महाबोधी सोसायटी, नवी दिल्ली यांच्या वतीने बुद्ध जयंती साजरी करण्यात आली. 20 मे 1956 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्हॉइस ऑफ अमेरिकामध्ये भारताच्या लोकशाहीचे भविष्य या विषयावर अभ्यासपूर्ण भाषण दिले. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.